दोन रुपाली, एक रुपाली चाकणकर आणि एक रुपाली पाटील ठोंबरे, दोन्हीही राष्ट्रवादीच्याच, तरीही त्यांच्यात टोकाचे वाद. आज तर चक्क ठोंबरे यांनी स्वतःच्या पक्षाच्या महिला अध्यक्ष असणाऱ्या चाकणकर यांच्या पोस्टरला जोडे मारले आणि त्यावर लिहिलं होतं, मैं मेकअप करके खडी तो सबसे बडी. इतक्या खालच्या पातळीला हे भांडण गेलं, पण हे भांडण काही आजकाल सुरू झालेलं नाही बरं का, तर या भांडणालाही एक इतिहास आहे, रुपाली रुपालीच्या 4 भांडणांचा. पहिलं भांडण ज्यावेळी अजित पवार हे महायुतीत म्हणजे फडणवीस शिंदेसोबत सत्तेत गेले त्यावेळी रुपाली चाकणकर यांनी देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाणं पसंत केलं. चाकणकर त्यावेळी दादांसोबत गेल्या, ज्यावेळी त्यांच्याकडे राज्य महिला आयोगाचं अध्यक्षपद पूर्वीपासूनच होतं. याच दरम्यान या काळात रुपाली पाटील ठोंबरे यांनी देखील मनसेमधून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. दोन्ही रुपाली दादांच्या पक्षात. त्यावेळी राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष पदासाठी रुपाली ठोंबरे या इच्छुक होत्या, पण ही माळ रुपाली चाकणकर यांच्या गळ्यात पडली. त्यातच एक बातमी समोर आली, चाकणकर यांना विधान परिषदेवर संधी मिळणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. इकडं ठोंबरेंची मात्र प्रवक्ते पदावर बोळवण झाली. या व्यतिरिक्त ठोंबरेंना काहीच मिळालं नाही. त्यामुळे ठोंबरे यांनी एकाच व्यक्तीला किती पदं देणार, एक व्यक्ती एक पद द्यावं आणि इतर महिलांनाही न्याय द्यावा अशी भूमिका घेतली. रुपाली पाटील ठोंबरे यांनी फेसबुकवर रोखठोक मत मांडत चाकणकरांना उघड विरोध दर्शवला. इथूनच दोन्ही रुपालींमध्ये वादाची ठिणगी पडली. ठोंबरेंना उत्तर देताना रुपाली पाटील ही बाहेरची असल्याचं वक्तव्य चाकणकरांनी केलं होतं, यावर प्रचंड वाद झाला होता. दुसरी घटना म्हणजे पुण्यामध्ये काही महिन्यांपूर्वीच वैष्णवी हगवणे प्रकरण घडलं. या प्रकरणात मयुरी हगवणेने राज्य महिला आयोगावर आरोप केले होते. याच दरम्यान हगवणे कुटुंबियांच्या ताब्यात असलेलं वैष्णवीचं बाळ हे कसपटे कुटुंबियांकडे सोपवण्यात रुपाली पाटील यांनी पुढाकार घेतला होता. यावेळी त्यांनी राज्य महिला आयोगावर कडाडून टीका केली होती. राज्य महिला आयोगाने या प्रकरणात हलगर्जीपणा केला, रुपाली चाकणकर यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी ठोंबरे यांनी केली होती. त्यानंतर रुपाली पाटील चाकणकर यांनी कसपटे कुटुंबियांच्या घरी सांत्वनपर भेट घेतली होती आणि चिल्लर लोकांनी बोलू नये अशी टीका विरोधकांवर केली होती. यानंतर ठोंबरे पुन्हा तापल्या होत्या. कसपटे यांच्या घरी गेल्यानंतर संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीने विरोधकांना चिल्लर म्हणणं योग्य नाही असं उत्तर ठोंबरे यांनी चाकणकरांना दिलं होतं. या विवादानंतर दोन्ही रुपालींमध्ये पुढील वाद वाढला होता. तिसरी घटना म्हणजे ज्यावेळी रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना रेव पार्टी प्रकरणात अटक झाली होती, त्यावेळी ठोंबरे या खडसेंच्या बाजूने उभ्या राहिल्या होत्या.
यात चाकणकर यांनी उडी घेतली आणि देशातील सगळ्यात मोठं रॅकेट असल्याची शक्यता वर्तवली होती. शिवाय रोहिणी खडसे यांना देखील डिवचलं होतं. स्वतःवर येतं तेव्हा समजतं असं चाकणकर म्हणाल्या होत्या. यावरून ठोंबरे पुन्हा भिडल्या होत्या. या प्रकरणामध्ये महिला आयोगाचा तसा रोल नाहीये, त्यामुळे आयोगाचे अध्यक्ष का बोलतायत ते माहीत नाही, पण आपण मंत्री असलो तर कायद्याच्या कचाट्यातून सुटू असं कोणी समजू नये असा इशारा ठोंबरे यांनी चाकणकर यांना दिला होता. इथंही दोघींमध्ये चांगलंच फाटलं होतं. चौथी घटना म्हणजे आता ठोंबरे ज्या गोष्टीमुळे आंदोलन करतायत ती घटना आधी सांगतो. रुपाली ठोंबरे पाटील यांच्याबाबत माधवी खंडाळकर यांनी सोशल मीडियावर एक वादग्रस्त पोस्ट केली होती. त्यावरून रुपाली ठोंबरे पाटील यांची बहीण प्रिया सूर्यवंशी, वैशाली पाटील, पूनम गुंजाळ आणि अमित सूर्यवंशी या चौघींना माधवी खंडाळकर या महिलेला मारहाण केल्याची घटना घडली. त्या प्रकरणी खडक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. रुपाली पाटील ठोंबरे यांना बहिणीसह 4 जणांविरोधात गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळताच रुपाली पाटील ठोंबरे या खडक पोलीस स्टेशन येथे जाऊन माधवी खंडाळकर आणि माझी बहीण यांच्यातील वाद कालच मिटला होता, तरी देखील तुम्ही माझ्या बहिणीवर कोणत्या आधारे गुन्हा दाखल केला असा जाब विचारत पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला होता. त्यानंतर रुपाली पाटील ठोंबरे या मीडियाशी बोलताना रुपाली चाकणकरांवर प्रचंड तापल्या होत्या. रुपाली चाकणकर यांनी माधवी खंडाळकर यांचं प्रकरण पुढे आणलं. महिला आयोग या पदाचा रुपाली चाकणकर यांनी गैरवापर केला आहे. या माध्यमातून माझ्या कुटुंबातील सदस्यांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोप रुपाली पाटील ठोंबरे यांनी केला होता. याच रागातून अखेर आज पुण्यात आंदोलन केलं गेलं. यावेळी त्यांनी चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी केली. हा वाद आता राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरिष्ठ नेते याबाबत काय निर्णय घेतात, दोघींमधील वाद वाढतो की मिटतो हे पाहावं लागणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? रुपाली चाकणकर आणि रुपाली पाटील ठोंबरे यांच्या वादातील आणखी काय कारणं असू शकतात? आम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.